नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या व माजी महापौर किशोरीताई पेडणेकर स्त्री शक्ती संवाद यात्रा निमित्त विदर्भ दौऱ्यावर असताना रामटेक विधानसभेतील कन्हान येथून बुधवारी दिनांक सतरा जानेवारी रोजी स्त्री शक्ती संवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेना पक्ष जनसंपर्क कन्हान कार्यालयात महिला पदाधिकारी व महिला शिवसैनिकांची बैठक पार पडली आहे. पेडणेकर यांनी उपस्थितांसमोर आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाल्या की आदरणीय बाळासाहेबांनी व उद्धव साहेबांनी सोडून गेलेल्यांना भरभरून दिलं, विश्वास केला, खाली बसत असलेल्यांना खुर्चीत बसवलं, आपले समजून तोंड भरवलं, पण काहींना जास्त दिल्यामुळे पचलं नाही, परंतु सच्चा शिवसैनिक आपल्या आजही मोठ्या संख्येनं सोबत आहे. पुढे होणाऱ्या सर्व निवडणुकीत शिवसेना काय आहे ते सर्व दाखवून देतील. यावेळी उपस्थित सर्व महिला भगिनींनी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरतेने उभे राहा असं आवाहन केलं. यावेळी या बैठकीला प्रामुख्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या रंजनाताई नेवाळकर, रामटेक विधानसभा प्रमुख विशाल बरबटे, पूर्व विदर्भ महिला संघटिका शिल्पाताई बोडके, रामटेक लोकसभा महिला संपर्क प्रमुख मंदाकिनीताई भावे, लोकसभा सहसंपर्क प्रमुख उत्तम कापसे, महिला जिल्हा प्रमुख वंदनाताई लोणकर, माजी जिल्हा प्रमुख अलकाताई दलाल, तालुका प्रमुख कैलास खंडारे इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.